नमस्कार सर्वांना, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेपूची हटून भाजी करून दाखवणार आहे. खूपच छान होती ही भाजी. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. यासाठी मी एक गड्डी शेपू घेतलेली आहे. स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून याला बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरल्याच्या नंतर इथे मी शेंगदाणे आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. आता कुकरमध्ये पाणी टाकून आपण पातेल्यातही शिजवू शकतो ही भाजी. कुकरमध्ये पाणी टाकून पाणी उकळल्यानंतर त्यात शेपू टाकून घ्यायची. तुरीची डाळ धुवून टाकून घ्यायची व शेंगदाणे टाकायचे. मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कापून ऑप्शनल आहे त्या टाकायच्या. आता कुकरच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या. बघा किती छान शिजलेली आहे भाजी. भाजी शिजल्याच्या नंतर भाजीतलं पाणी काढून घ्यायचं. आपल्याला हटून घ्यायची आहे भाजी. आता मी इथे बेसन पीठ टाकून घेतलं आहे. त्यात अर्धी वाटी बेसन पीठ टाकलं आहे. बेसन पीठ टाकल्याच्या नंतर छान ग्लासने किंवा चमच्याने याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. खूप छान लागते ही भाजी. अशा प्रकारे तुम्ही शेपूची भाजी नक्की करून बघा. चला तर आता फोडणीची तयारी करते. त्याच कुकरमध्ये मी तेल टाकलं आहे, जिरे, मोहरी, लसूण थोडा जास्त घ्यायचा. खोडलेला लसूण घेतला आहे मी इथे. लसूण छान लालसर होईपर्यंत परतवायचा. व इथे मी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे मी इथे. हळद आणि वरतून आपण हटून घेतलेली भाजी त्यात टाकून घ्यायची. एकदम सिंपल पद्धतीने पण खूप चवीला खूप छान होते ही भाजी. मीठ टाकून घ्यायचं. आता यात आपल्याला जेवढं लागेल तेवढं गरम पाणी टाकायचं.
आता छान उकळून घ्यायची भाजी. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला. चवीला पण तितकेच छान लागते ही भाजी. नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही, तयार झालेली आहे शेपूची बेसन पीठ घालून हटून भाजी केलेली. आज तब्येत बरोबर नसल्यामुळे आवाज थोडा बरोबर आलेला नाही आहे, त्यासाठी क्षमस्व. तयार आहे आपली शेपूची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.